दोन पोळ्या नक्कीच जास्त खाल अशी ही चमचमीत अंड्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपी, कोणताही जास्तीचा पसारा न घालता अगदी मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारा चमचमीत असा अंडा मसाला. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चमचमीत अंडा मसाला बनवण्यासाठी पाच उकडलेले अंडे घेऊन त्याचे दोन भाग करून घेतले. तव्यावर घालायचं आहे दोन चमचे तेल. मी नुसतंच तेल वापरलं, याऐवजी तुम्ही अर्ध बटर अर्ध तेलही वापरू शकता. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालायची. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की लगेचच त्यामध्ये मसाला घालायचा आहे. कडकडीत तेल गरम असेल आणि मग मसाला घालाल तर तो जळेल आणि मग मात्र पदार्थाची चव बिघडेल. आता लगेचच यामध्ये अंडी घालून दोन्हीही बाजूने कमी आचेवर मस्त असे हे अंडी फ्राय करून घ्यायचे आहे. अशी फ्राय केलेली अंडी भाजीत घातली की त्याची चव तर छान लागते, पण नुसतेच खायला देखील अशी अंडी चविष्ट लागतात. तर दुसऱ्याही बाजूने अगदी एक ते दोन मिनिटांसाठी आपण हे फ्राय करून घेऊया. मस्त असे चमचमीत हे अंडे बघूनच लगेच खावेसे वाटतील. तर दोन्ही बाजूने एक ते दोन मिनिटांसाठी अंडी फ्राय करून घेतल्यानंतर लगेचच एका ताटामध्ये काढून घेऊ. अंडी खूप जास्त वेळ फ्राय करायची नाही, नाहीतर ती चिवट होतात. तर सगळी अंडी काढून घेतल्यानंतर तव्यामध्ये थोडंसं तेल उरलं आहे, त्यामध्येच घालायचं आहे तीन मोठे चमचे तेल. याऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता. मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला किंवा दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले तरीही चालेल. कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. मी भाजी बनवण्यासाठी तवाच वापरला, त्याऐवजी तुम्ही पॅन किंवा कढई वापरू शकता. गॅस मध्यम आचेवर ठेवून कांदा गुलाबी रंगावर परतून होत आहे तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊया. यासाठी लागणार आहे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो. टोमॅटो थोडेसे मोठ्या आकारातच कापून घेतले. त्यामध्ये एक इंच आलं घेऊन त्याचे असे बारीक तुकडे करून घेतले आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या. मी ज्या मिरच्या वापरल्या त्या तिखट नाही, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये मिरच्या घालू शकता. एक मूठभर कोथिंबीर घालायची, थोडंसं पाणी घालून अगदी बारीक ही पेस्ट करून घ्यायची. हे वाटण आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे आणि अगदी दोन मिनिटात हे वाटण तयार होतं. तोपर्यंत कांदाही छान गुलाबी रंगावर परतवून घेतला. खूप काळसर होईपर्यंत परतवून घ्यायचा नाही. लगेचच त्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं ते वाटण घालायचं आहे. संपूर्ण वाटण घालून आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. वाटण कच्चं आहे त्यामुळे चांगलं परतवून घ्या, नाहीतर भाजी खाताना तो कच्चेपणा जाणवतो आणि भाजीची चव बिघडेल. म्हणून अगदी पाच ते सहा मिनिटं हे चांगलं परतवून घेतलं, त्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
पाच ते सहा मिनटं हे चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धने जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला आणि यामध्ये अर्धा चमचा मालवणी मसाला घातला. तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा काळा मसालाही वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. आता पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनटं कमी आचेवर हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. मसाले चांगले भाजून घ्या. कच्चे असतील तर भाजीची चव बिघडते आणि खाताना तो कच्चेपणा जाणवतो. यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे अगदी पाव ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलं आणि पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण खूप जास्त घट्टसर हा मसाला आहे तो व्यवस्थित भाजला जात नाही. त्यामुळे पुन्हा यामध्ये पाणी घालायचं, पण एकसोबत पाणी घालू नका, त्यामुळे जी ग्रेव्ही आहे ती पातळसर होईल. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं. दोन ते तीन मिनटं हे चांगलं परतून घेऊ आणि मसाला बघाल मस्त असा तयार झाला. लगेचच त्यामध्ये आपण जी अंडी फ्राय करून ठेवली होती तीही घालून घ्यायची. सगळी अंडी मसाल्यामध्ये ठेवून ती दोन मिनटं चांगली फ्राय करून घ्यायची. मसाल्यामध्ये ही अंडी फ्राय केल्यानंतर त्यांची चव अजूनच छान लागते आणि अगदी एक ते दोन मिनटासाठी गॅस कमी आचेवरच ठेवायचा. दहा मिनटात तयार होणारा चमचमीत असा अंडा मसाला बघूनच खावासा वाटेल आणि अशी भाजी असेल तर दोन पोळ्या नक्कीच जास्त खाल. तर दुसऱ्याही बाजूने ते पलटवून घेऊ, म्हणजे मसाला अंड्याला व्यवस्थित कोट होईल. नऊशिके बॅचलर देखील सहज बनवतील इतकी सोपी ही भाजी. मस्त चमचमीत असा अंडा मसाला ब्रेड, पोळी, रोटी, भात कशाबरोबरही खायला अगदी चविष्ट लागते. आजची ही चमचमीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.